बऱ्याच वेळा काय झालं की मंदिराच्या पत्र्यावर खडबड खडबड वाजायला सुरुवात होती. मग मी हळूच हौदावरून वरी चढून पाहिलं तर बघा, हा इकडं प्राणी मस्त असे गोड गोड सीताफळं खायला सुरू केली त्याने. आणि इतक्या वेळ दोघंजण होते, पण मला पाहून एक गेला बहुतेक. आणि इकडं मस्त झाडाचे पिकलेले सीताफळ बघा कसा तोडून खायला सुरू आहेत. मस्त गोड सीताफळाची इकडं मज्जा चालू आहे, पण यानं मला पाहिलंच नाही. आणि बघा, खडबड खडबड असा पत्र्यावर आवाज येत होता आणि सोबतच सीताफळं पण पडत होती. तर मी बघितलं तर इकडं बघा, ह्यानं मला पाहिलं आणि हा गेला पळून. तर ओळखा बरं या प्राण्याला तुमच्या इकडं काय म्हणतात? तर बघा, भरपूर असे झाडाला सीताफळ आले नाही, काही खाऊन असं सीताफळ पण खाली पडलेलं आहे. म्हणजे पिकलेलं सीताफळ तोडल्यामुळं खाली अशी नासाडी होऊन पडलेली आहे. तर या प्राण्याने खूप त्रास दिलेला आहे. मंदिरातल्या दिव्यातली वातसुद्धाही ठेवत नाहीत. तर असे प्राणी तुमच्याकडे आहेत का, नक्की सांगा. आणि हे कामाचे फायद्याचे पण तसेच आहेत आणि नुकसानीचे पण तसेच आहेत. हे जर प्राणी आपल्या अवतीभोवती असतील तर सापाची अजिबात भीती नसते आपल्याला. तर आता तुम्हाला ओळखूच आलं असेल तर ओळखा बरं हा कोणता प्राणी आहे आणि नक्की कमेंटमध्ये मला पण सांगा.